नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मी डॉक्टर रमेश चौधरी. केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा 2025 अंतर्गत प्रमुख शैक्षणिक संस्थेचा हा चौथा भाग आणि शेवटचा भाग. यात राहिलेल्या काही संस्थांचा आपण अभ्यास करणार आहोत. प्रमुख संस्थांमध्ये SISI, Small Industries Service Institute या संस्थेची माहिती आपण थोडक्यात घेणार आहोत. SISI म्हणजे स्मॉल इंडस्ट्रीज सर्व्हिस इन्स्टिट्यूट ही लघु उद्योग सेवा संस्था भारत सरकारच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत आहे. थोडक्यात माहिती जर द्यायची म्हटली तर या संस्थेची स्थापना 1956मध्येच करण्यात आली. या संस्थेचं मुख्य उद्दिष्ट लघु उद्योगांना प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि तांत्रिक सहाय्य पुरवणे. या संस्थेचं कार्यक्षेत्र आहे उद्योजकता विकास, कौशल्य प्रशिक्षण, प्रकल्प अहवाल तयार करणे आणि बाजारपेठ माहिती. तर या संस्थेचा केंद्रप्रमुख परीक्षेत समावेश का करण्यात आला असेल, तर याचं प्रमुख कारण असं की NEP 2020चा आपण जेव्हा अंमलबजावणी करत आहोत तेव्हा आपल्याला व्यावसायिक शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देणार आहोत. त्या व्यावसायिक शिक्षणाच्या संधीसाठी आपल्याला आपल्या शिक्षण विभागासोबत काही योजनांची सुद्धा आणि संस्थांची सुद्धा माहिती असावी, म्हणून ही संस्था यात समाविष्ट करण्यात आली आहे. या संस्थेचं प्रमुख कार्य आहे उद्योजकता विकास प्रशिक्षण, EDP, नवउद्योजकांना व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रशिक्षण, तांत्रिक सहाय्य, उत्पादन प्रक्रिया, यंत्रसामुग्री, गुणवत्ता नियंत्रण याबाबत मार्गदर्शन करणे, प्रकल्प अहवाल तयार करणे आणि विविध उद्योगांसाठी व्यवहार्य प्रकल्प तयार करून देणे, मार्केटिंग सहाय्य, लघु उद्योगांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी मदत, MSME नोंदणी सल्ला व सेवा, उद्योग नोंदणी, अनुदान योजना याबाबत माहिती या संस्थेचं प्रमुख कार्य आहे. याच्यावर साधारणतः कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात? एक प्रश्न तर निश्चित याच्यावर येऊ शकतो. SISI कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत कार्य करते? तर असे आपल्याला ऑप्शन दिसतील. याचं प्रमुख उत्तर असेल सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय. तर आपण एवढं लक्षात ठेवा की आपल्याला शिक्षण मंत्रालय, कृषी मंत्रालय, वाणिज्य मंत्रालय असे ऑप्शन असतील, परंतु याचं उत्तर आहे सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय. SISIचं प्रमुख उद्दिष्ट काय आहे हा प्रश्न जर आला तर आपल्या याचं उत्तर आपल्याला द्यावं लागेल की लघु लघु उद्योगांना प्रशिक्षण आणि सहाय्य पुरवणे. या कोणत्या प्रकारचं प्रशिक्षण SISI देते? तर त्याच्यामध्ये आपल्याला उद्योजकता विकास प्रशिक्षण हे उत्तर आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. SISIची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1956 हे वर्ष आपण लक्षात ठेवा. अशा प्रकारे या संस्थेची थोडक्यात माहिती जरी आपण लक्षात ठेवली तरीसुद्धा आपल्याला याच्यातून किमान एक प्रश्न अचूक पद्धतीने सोडवता येईल. एक प्रश्न निश्चितच या संस्थेवर येऊ शकतो. या दृष्टीने आपण ही तयारी करावी. दुसरी प्रमुख संस्था आहे राज्य आंग्ल भाषा संस्था, State Institute of English for Maharashtra. ही संस्था आपल्याला समजून घ्यावी लागेल. या संस्थेचं आपण जर विचार केला तर ही संस्था इंग्रजी शिक्षक प्रशिक्षण, माध्यमिक स्तरावरील प्रशिक्षणासाठी ही संस्था स्थापन झालेली आहे. ही संस्था सध्या औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर येथे आहे. शैक्षणिक साहित्य निर्मिती, इंग्रजी भाषेचं पाठ्यपुस्तक, कार्यपुस्तिका, प्रशिक्षण साहित्य तयार करणे या संदर्भातलं काम या संस्थेमार्फत होत असतं. शोध व नवकल्पना, इंग्रजी विषयाच्या अनुषंगाने नवीन अध्यापन पद्धती असतील, तंत्रज्ञानाचा वापर असेल, याच्यावर काही संशोधनं आणि काही नवीन कल्पना या संस्थेमार्फत महाराष्ट्रभरातील शाळांमध्ये राबवल्या जातात. NEP 2020च्या अनुषंगाने सुधारणा, नवीन शैक्षणिक धोरणानुसार इंग्रजी शिक्षणात बदल असे महत्त्वपूर्ण कार्य या संस्थेमार्फत होत असतात. राज्य आंग्ल भाषा संस्थेची स्थापना कुठे झाली असा प्रश्न जर आपल्याला आला तर ही संस्था सुरुवातीला 1965मध्ये मुंबईला स्थापना झाली होती, हे आपल्याला लक्षात ठेवूया. त्यानंतर 1985मध्ये ही संस्था औरंगाबाद येथे स्थलांतर झाली. आंग्ल भाषा संस्था ही शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अखत्यारीत काम करणारी संस्था आहे. आपल्याला याच्यावरही प्रश्न येऊ शकतो की कोणत्या विभागाच्या अंतर्गत काम करते. याचं प्रमुख कार्य आहे की इंग्रजी विषय शिक्षकांना इंग्रजी विषयाचं प्रशिक्षण देणे. राज्य आंग्ल भाषा संस्था कोणत्या शहरात स्थलांतर झाली तर 1985मध्ये ही संस्था औरंगाबाद म्हणजे सध्याचे छत्रपती संभाजीनगर येथे स्थलांतर झाली. राज्य आंग्ल भाषा संस्थेचं समायोजन कोणत्या संस्थेत होणार आहे किंवा झाले आहे असा प्रश्न जर आला तर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे अर्थात SCERT Pune या संस्थेचं समायोजन सुरू आहे. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण प्रश्न या संस्थेवर एक किंवा दोन प्रश्न येऊ शकतात. या दृष्टीने राज्य आंग्ल भाषा संस्था या संस्थेच्या थोडक्यात आपण अभ्यास करावा. सोबतच आपण आतापर्यंत सर्व संस्थांचा जो अभ्यास केला त्या अभ्यासाचं नोट्स आपण तयार करा. त्याच्यावर येणारे MCQ प्रश्न किंवा यापूर्वी आलेले MCQ प्रश्न आपण शोधून काढा. आतापर्यंत आपण 10-12 संस्थांचा अभ्यास केला. या सर्व संस्थांवर प्रश्न निश्चित एक एक निश्चित येऊ शकतो. SCERT सारख्या संस्थेवर 2 प्रश्न येऊ शकतात. डायटसारख्या संस्थेवर 1 किंवा 2 प्रश्न येऊ शकतो. बाकीच्या प्रत्येक संस्थेवर किमान एक प्रश्न येऊ शकतो. यासाठी आपण तयारी करा. या संस्थांवर आधारित मागील वर्षभरात मागील काही वर्षांमध्ये काही प्रश्नपत्रिकांमध्ये काही प्रश्न असतील ते सुद्धा आपण सोडवा. <clears throat> दररोजचा अभ्यासाची वेळ निश्चित करा. आपण निश्चितच या परीक्षेच्या दृष्टीने तयारी करत असाल तर आपण या पद्धतीने अभ्यास कराल. आपण पुढील व्हिडिओमध्ये अजून काही महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा करणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कोणत्या विषयासंदर्भात अजून मार्गदर्शन हवे आहे हे आपण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण अशाच प्रकारे नवीन व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूया. आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.